अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 14 जून. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे, भाग 1. सद्गुरू यशवंत बाबा महाराज हे शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांच्या अभंगातील प्रस्तुतीची ओळ भक्तांच्या पुढे नेहमी मांडत असत. आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत आहे. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलीला ऐसे नाही. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश आहे. श्री महाराज या ठिकाणी थोडा बदल करायचा आणि म्हणायचंय हरी कृपे त्याचा भास आहे. अर्थात महाराजांच्या वाक्याला फार महत्व आहेच. ते काय आहे ते आपण पुढे पाहूच. हरिनाम घ्यायचे आहे, गुरुभक्तांनी गुरुनाम गुरुमंत्र जपायचा आहे. पण हे घेताना कसे घ्यावे तर आवडीने घ्यावे. मोले घातले रडाया नाही आसू नाही माया, या नामाचा काही उपयोग होत नाही. उपयोग होईल पण गुण उशिरा येणार. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणतात, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. एके ठिकाणी बसावे, एक चित्ताने घ्यावे, आवडीने घ्यावे, तर त्या भगवंताला आपल्याकडे लक्ष द्यायला सवड मिळेल. आवड असेल तर सवड मिळते, आवड नसेल तर माणूस त्याकडे दुर्लक्ष करतो. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत आहे. तुला आलेल्या दुःखाचा, तुझ्या परीक्षेच्या क्षणाचा कशाचाही तू विचार करू नकोस. त्या भगवंताला सारेच ठाऊक आहे. त्याला विश्वंभर म्हणतात. विश्वाचे भरणपोषण करण्याची जबाबदारी त्याच्याकडे आहे. तुझं मोकलीला ऐसे नाही, तुला वाऱ्यावर सोडील असे होणार नाही. मी तर सर्व जगाचे पाहतो आहे, तुला कसा वाऱ्यावर सोडीन. हे सद्गुरू यशवंत बाबांचे वाक्य म्हणजे या विश्वाची विश्वंभराला काळजी असते याचेच द्योतक आहे. त्यासाठी मात्र तुझी भक्ती तशी हवी आहे. तुलाही भगवंताच्या भक्तीमध्ये आवड हवी. बायकोला धनाने जिंकावे, राजाला कलेने जिंकावे, शत्रूला कपटाने जिंकावे, ज्ञानाला मोक्षाने जिंकावे, तसे देवाला भावाने जिंकावे.
भाव नसेल तर देव कुठून येणार? जसा भाव तसा देव असणार आहे. तुम्ही काय अर्पण केले आहे हे तो पाहत नाही. तुम्ही त्यात किती भावना ओतलेली आहे, किती प्रेम ओतलेले आहे याच्यावर तो त्याने दिलेली गोष्ट ग्रहण करायची की नाही ते तो ठरवितो. त्यात खरोखरच जर भावना असेल तर याने पान अर्पण करावे, देवाला वाटावे ते फळ अर्पण केलेलं आहे म्हणून ते पानच गडबडीने देव तोंडात घालतो. याने फूल अर्पण करावे, देवाला वाटावे फळ दिलेले आहे, फूल सुद्धा तोंडात घालावे. याने फळ द्यावे, त्याला वाटावे पान आहे, देवाने ते आपल्या मस्तकी धारण करावे. असा भाव वेडा भावनेचा भुकेला तो मुरारी असतो. प्राप्त झालेल्या प्रारब्धाचा आपण विचार करू नये. प्रारब्ध भोगावे लागेल. सामान्य प्रारब्ध असेल तर ते गुरुकृपेने नष्ट होईल, मोठे प्रारब्ध असेल तर तीव्रता कमी होईल. मात्र भगवंताची इच्छा असते की ते प्रारब्ध ज्याचे त्याने भोगावे. कधीतरी गुरु त्याच्या प्रारब्धात हात घालतात, मात्र उत्तरोत्तर जन्माला कारणीभूत ठरणारे प्रारब्ध आपणच भोगले पाहिजे असे देवतांचे आणि श्री गुरूंचे म्हणणे असते. तसे जर नसते तर रामाला वनवास भोगावा लागला असता का? पांडव दारोदारी फिरले असते का? कौरवांना कुत्र्यासारखे मारावे लागले असते का? द्रौपदीचे वस्त्रहरण झाले असते का? याचे उत्तर एकच आहे, ते म्हणजे प्रारब्ध होय. म्हणून आवडीने त्याचे नाम घ्यावे. चित्तामध्ये चैतन्य, चेतना आणि प्रेरणा उत्पन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये चमत्कार घडतात. चमत्कार या अर्थी त्या चमत्काराचे स्वरूप सात्विक असते. तुझा भक्तीमधला हुरूप वाढावा या दृष्टीने केलेली भगवंताची ही करणी असते. आता आपण महाराजांच्या ओळीवरती येऊ. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, नाथ महाराज म्हणतात हरिकृपे त्याचा नाश आहे. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की. पार्वती पते हर हर महादेव.